कोल्हापूरच्या पश्चिम भागातील कुंभी धामणी खोऱ्यातील महत्त्वाची असणाऱ्या यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे. सत्ताधारी आणि विरोधक आता प्रचाराच्या निमित्ताने जोरदार कामाला लागले आहेत. परिणामी प्रचारासाठी गावोगावी सभांचं आयोजन केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर काल दिनांक 17 डिसेंबर रोजी श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलच्या वतीनं सावरवाडी येथे जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये गावातील माघार घेतलेल्या उमेदवारांनी श्री राजर्षी शाहू संस्थापक पॅनेलला पाठिंबा देत असल्याची घोषणा केली. त्याचबरोबर कुंभी धामणी खोऱ्यातील विविध शेतकरी संघटनांनी देखील पाठिंबा देत विजयासाठी प्रयत्नशील राहू अशी ग्वाहीही दिली.
आणि तुम्हाला माहित आहे की त्यांनी बऱ्याच लोकांचा घाम फोडलेला असा आमचाही उमेदवार तुमच्यात आहे आणि त्याच्याबद्दल मी माझ्या गावच्या मार्फत जास्तीत जास्त मतदान देऊन तुमचं पॅनल आणण्याचा प्रयत्न करतो आणि आणतो.
एक जातीचा कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता, अखंड जवानी या चळवळीमध्ये घालवलेली. मी तर कसा गप्प बसला, जे चुकीचं आहे ते चुकीचं माझ्या डोक्यात आलं आणि गप्प बसायचं नाही म्हणलं.
या सभेच्या अध्यक्षस्थानी असलेले खोत सर यांनी देखील सावरवाडी गावाकडून पाठिंबा देत असल्याचं घोषित केलं. तसेच हा निर्णय म्हणजे विजयाचा गुलाल आहे असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. या सभेला स्थानिक सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.